नमस्कार मित्रांनो, अक्षय जाधव फर्स्ट ब्लॉग. तुम्ही बघू शकता आज शेतामध्ये आपण शेतामध्ये हे बारका भाऊ, हा भावाचा मित्र अमर समर, <laughs> मी अक्षय जाधव. सुट्ट्यानिमित्त आज शेतात येण्याचं योग आला. योग असा की आता दिवाळीच्या सुट्ट्या सुट्ट्यामध्ये काहीतरी काम म्हणून गवत बिवत कापायचं, पशूंना टाकायचं टाकायचं पाच वाजता धारीला बसायचं. सहा पशु आहेत आपल्याकडं. सहा पशूंची धार काढायची, डेअरीला नेऊन घालायची. आपलं प्रोफेशन सांभाळत सांभाळत आपलं फिटनेस पण महत्त्वाचं आहे सांभाळणं. <clears throat> म्हणजे फिटनेस म्हणजे काय, शेतामध्ये आल्यानंतर माणूस बसून राहत नाही, काहीतरी काम लागतं त्याला, शेतात काम करतच राहतो. म्हणजे असं नाही की फक्त एक म्हणजे शोल्डरचा एक्सरसाइज, बॉडीची एक्सरसाइज, ऑदर इथं सगळ्या पार्टची एक्सरसाइज होते शेतामध्ये. वाकावं लागतं, चालावं लागतं, पळावं पण लागतं. एखादा पशु सुटला तर त्याच्या मागं पण धावावं लागतं, त्याच्यामध्ये एक्सरसाइज होते. म्हणजे शेती हा एकमेव पर्याय आहे लोकांना इन फ्युचरमध्ये. मग जिथं लॉकडाऊननं दाखवलं, लॉकडाऊनमध्ये ल भरपूर जणांना कळालं की शेती किती महत्त्वाची आहे. <clears throat> जिथं <clears throat> गावाकडे एवढं म्हणजे करमतं, जसं मेट्रो सिटीमध्ये करमत नाही तसं गावाकडं आपल्या भरपूर काम हो.